तर आज आपण बनवणार आहोत कारल्याची काप. म्हणजे रोज रोज भाजी खाऊन कंटाळा आला ना, तर एखाद्या दिवशी नवीन काहीतरी ट्राय करायला काही हरकत नसते. सो बनवूयात. त्यासाठी <clears throat> आधी आपण कारल्याचे ना छोटे छोटे काप करून घ्यायचे आणि नंतर ते साफ करून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातल्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या. आणि नंतर ते कारली धुवून त्यामध्ये हळद आणि थोडंसं मीठ मिक्स करायचं. हळद मीठ मिक्स करून ते पूर्ण मिश्रण कालवून बाजूला ठेवून द्यायचं, म्हणजे अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं. म्हणजे कसं मिठात जरा कारली मुरली की नाही, मग ते त्याच्या कडू पण आहे ना तो कमी व्हायचे चान्सेस खूप कमी होतात. सो ते बाजूला ठेवून द्यायचं अर्धा तास. नंतर कढई घ्यायची, कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवायचं आणि त्यामध्ये ते आपण बाजूला ठेवून दिलेले कारल्याचे काप त्यामध्ये टाकायचे आणि मंद आचेवर 10 मिनटं हलवून घ्यायचं, म्हणजे जरा जास्त वेळ हलवून घ्यायचं. म्हणजे ते कसं त्यातलं पाण्याचं मिश्रण कमी होऊन ना ते कडू पण होत नाही आणि कुरकुरीत व्हायला पण मदत होते. नंतर त्यामध्ये लाल तिखट आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स करायचा आणि ते 10 मिनटं मंद आचेवर शिजू द्यायचं. नंतर आपले झाले कारल्याचे काप तयार. सो व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा.